एक breaking news पाहूयात. पूजा खेडकरांचे कारनामे समोर येत असतानाच आता आणखी एक घटना समोर आली आहे. ती म्हणजे एका महिलेनं खासगी सावकारी सुरू केली आहे आणि व्याजाच्या नावाखाली अनेक महिलांची लुबाडणूक केल्याचं समोर आलंय. रेणुका करनुरे असं या बनावट I A S अधिकाऱ्याचं नाव आहे. पुण्यातील लोणी काळभोर परिसरात या बनावट I A S अधिकाऱ्यानं अनेक महिलांना व्याजानं पैसे देत त्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आलाय. रेणुका करनुरेनं मी I A S अधिकारी आहे आणि माझ्या नादी लागू नका अशा धमक्याही महिलांना दिल्याचं उघड झालंय. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रेवती, आपण पाहतोय पूजा खेडकरांचं प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एक बोगस I A S अधिकारी समोर आल्याचं समोर आलं आहे. या संपूर्ण घटनेसंदर्भात सविस्तर तपशील द्याल.
अ, नक्कीच वर्षा, अ, हे सगळं पूजा खेडकरचं अ, प्रकरण ताजं असतानाच पुण्यातल्या लोणी काळभोर मधली ही घटना आहे, जिकडे रेणुका करनुरे नावाच्या महिलेने एक खाजगी अ, सावकारीचा व्यवसाय सुरू केला आणि त्याच्या अ, त्याच्याच आधारावरती ती महिलांना फक्त पैसे अ, उधारीवरती देत होती आ- आणि दहा टक्के व्याज दर महिना ती अ, त्या महिलांकडून उकळत होती.
हम्म.
अ, या सगळ्याची अ, तक्रार एका एकतीस वर्षीय महिलेने लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये नोंद केलेली आहे. कारण अ, जेव्हा अ, रेणुका करनुरेने अ, त्यांना पैसे अ, उधारीवरती दिले ते जवळपास होते अ, दोन लाख अडुसष्ट हजार आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी परत करताना तीन लाख अठ्ठेचाळीस हजार अ, परत केले, रेणुका करनुरेने त्यांच्याकडनं परत साडेचार लाखाहून अधिक अ, पैशांची मागणी केली. अ, हे सगळं उघडकीस आलं जेव्हा त्या एकतीस वर्षीय महिलेने अ, वर्षा अ, न- तक्रारीची नोंद केली लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये आणि अ, तक्रार केल्यानंतर अजूनही काही प्रकरण बाहेर पडण्याची शक्यता देखील वर्तवली जातीये, कारण पुढील तपास लोणी काळभोर पोलीस हे करत आहेत.
हम्म.
वर्षा.
निश्चितच रे-, रेवती, त्यामुळे आता या प्रकरणात नेमके कोणकोणते मोठे खुलासे होत आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.